नमस्कार, मी अक्षय जगताप आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या आपले सरकार सेवा केंद्र YouTube channel वरती. आज मी आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला RozBuzz या ऍप्लिकेशन विषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहे. मी आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड आहे. या ठिकाणी मी आपल्याला RozBuzz ऍप्लिकेशन विषयी काही माहिती सांगणार आहे, जे की आपल्यासाठी इंटरेस्टेड असू शकते किंवा नाही पण हे मला माहित नाही, परंतु या ठिकाणी आपण याची काही विशेष माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे RozBuzz ऍप्लिकेशन आहे हे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला जसे की news असतील, त्याचबरोबर मूवी असेल, क्लिप असतील, Music असेल, डान्स असेल किंवा फन असेल, याच्या नवनवीन जे फन असेल किंवा डान्स स्टेप असतील ते जे व्हिडिओ जे असतात ते या ठिकाणी आपल्याला मिळतील. या ठिकाणी आपण हे व्हिडिओ या ठिकाणी वॉच करू शकता. त्याचबरोबर जे काही news असतील, ताज्या बातम्या ज्या असतील किंवा ब्रेकिंग news ज्या असतील, सेलिब्रिटीच्या news असतील, त्या देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. आपल्याला या ठिकाणी प्ले स्टोअर वरती यायचंय आणि RozBuzz असं सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर हे ऍप्लिकेशन अशा पद्धतीने येईल. याला आपल्याला इन्स्टॉल करायचंय. फक्त सात एम बीचं हे ऍप्लिकेशन आहे. आपल्याला याला इन्स्टॉल वरती क्लिक करायचंय. तोपर्यंत इन्स्टॉल होऊस तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी याला फाईव्ह स्टार द्यायचे आहेत. त्यानंतर कमेंट करायचंय आणि आपल्याला या ठिकाणी ही जी प्रोसेस आहे ही कंप्लीट करायची आणि पोस्ट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे ऍप्लिकेशन या ठिकाणी डाउनलोड करायचे आहे. सात एम बीचं ऍप्लिकेशन आहे. ऑलरेडी मी या ठिकाणी डाउनलोड केलेलं आहे. त्या ठिकाणी मी जे ऍप्लिकेशन आहे या ठिकाणी ओपन करतो. या ठिकाणी ऍप्लिकेशन ज्यावेळेस आपण ओपन कराल तर या ठिकाणी आपल्याला लँग्वेज विचारली जाते. आपल्याला ती लँग्वेज त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्या ठिकाणी मी इंग्लिश या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाहू शकता, आपल्याला या ठिकाणी news आहे, त्याचबरोबर फन आहे, व्हिडिओज आहेत, त्यानंतर एंटरटेनमेंट आहे, त्याचबरोबर या ठिकाणी काही आपल्याला ऑप्शन असे वरती दिलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण टेक्नॉलॉजी असेल, india असेल, फॅशन असेल, स्पोर्ट असेल, हे संपूर्ण या ठिकाणी news या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. स्पोर्टच्या news पाहिजे असेल तर आपण स्पोर्ट वरती क्लिक करायचं आहे. फॅशन फॅशनच्या रिलेटेड पाहिजे असेल तर फॅशन फॅशन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर india मध्ये अजून कोणकोणते news आहेत, अपडेट कोणकोणते आहेत या ठिकाणी पाहू शकता आपण. त्याचबरोबर या ठिकाणी खाली काही चार ऑप्शन आहेत, या ठिकाणी पाहू शकता व्हिडिओज. व्हिडिओज वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्हिडिओज पाहायला मिळतील. त्यानंतर या ठिकाणी त्याच्या बाजूलाच एक ऑप्शन आहे, या ठिकाणी देखील टिकटॉक, जसं की आपण पाहिलं असेल टिकटॉक मध्ये ज्या पद्धतीने व्हिडिओज असतात त्याच पद्धतीने या ठिकाणी देखील व्हिडिओ आहेत. या ठिकाणी आपण बाकीचे जे ऍप्लिकेशन आहेत जसे की पाहिलं असेल त्यामध्ये फक्त आपल्याला व्हिडिओज पाहता येतात, परंतु या ठिकाणी आपल्याला news देखील पाहायला मिळत आहे. तसेच अदर देखील डिटेल आहे, हेल्थ केअर असेल किंवा जसे की आपण पाहिलंच आता मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर किड आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला लॉग इन ऑप्शन आहे. लॉग इन वरती क्लिक करून आपल्याला लॉग इनची प्रोसेस कंप्लीट करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर का आपण एटीन प्लस या ठिकाणी जर केलं तर या ठिकाणी आपल्याला बाकी देखील डिटेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते किंवा इंटरेस्टेड माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. तर या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीचं हे जे ऍप्लिकेशन आहे या ठिकाणी RozBuzz नावाचं हे जे ऍप्लिकेशन आहे यामध्ये आपण व्हिडिओज किंवा news तसेच अधिक माहिती या ठिकाणी पाहू शकता आपण. जसे की या ठिकाणी पाहू शकता आपण, या ठिकाणी व्हिडिओ दिसत आहेत आपल्याला, फन आहे. त्यानंतर जसे की मी आपल्याला सांगितलं आत्ताच की बाकीचे जे ऍप्लिकेशन आहेत त्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला हे असं व्हिडिओज मिळतात त्यामध्ये फक्त व्हिडिओज असतात. या ठिकाणी आपल्याला news वगैरे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर हे अशा पद्धतीचे ऍप्लिकेशन आहे. आपण जर इंटरेस्टेड असाल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला याची लिंक दिली आहे. त्याचबरोबर आपण प्ले स्टोअर वरती जाऊन देखील त्या ठिकाणी हे ऍप्लिकेशन या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. ज्याचं की RozBuzz हे नाव आहे, आपण त्यावरती जाऊन त्या ठिकाणी डाउनलोड करून याचा यूज करून पाहू शकता. मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी द्यायची होती. धन्यवाद.